नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की इव्हिनिंग स्टार पॅटर्न म्हणजे काय, तर हा इव्हिनिंग स्टार कॅण्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं याला. आता आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं की मॉर्निंग स्टार कॅण्डलस्टिक पॅटर्न. आता हा जो पॅटर्न आहे याला काय म्हटलं जातं? इव्हिनिंग स्टार. आता मॉर्निंग स्टार पॅटर्नला काय करायचं होतं, तर त्या ठिकाणी शेअर्स हा खरेदी करायचा होता. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, इव्हिनिंग स्टार पॅटर्नला बघा या ठिकाणी आपल्याला शेअर्स जो आहे तो सेल करायचा, म्हणजे विकून टाकायचा. आता इव्हिनिंग स्टार कॅण्डलस्टिक तर तुम्ही पाहू शकता बघा या ठिकाणी स्क्रीनवर. तर इव्हिनिंग स्टार कॅण्डलस्टिक पॅटर्न म्हणजे मॉर्निंग स्टारच्या विरुद्ध. बघा आता दोन, समजा एक ग्रीन कॅन्डल तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा, ग्रीन कॅन्डल मी रेष दाखवलेली आहे आणि त्याच्यानंतर ग्रीन नंतर डायरेक्ट रेड कलरची कॅन्डल बघा सर्कल केलेला आहे आणि छोटीशी रेल कलर रेड कलरची कॅन्डल म्हणजे वरी टी आकाराची आणि खाली उलटा टी आकाराची मध्ये या सेंटरला. त्यावेळेस काय असतं की इव्हिनिंग स्टार म्हणजे या ठिकाणी मार्केट काय होतं तर डाऊन ट्रेडमध्ये जातं, पडतं या ठिकाणी इव्हिनिंग स्टारला. मग या ठिकाणी पडल्यानंतर मार्केट या ठिकाणी काय करावं लागतो, तर कशाचा संकेत देतो, तर हा सेल करण्याचा संकेत देतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही काय करायचं असतं तर शेअर्स हा सेल करायचा असतो, म्हणजे या ठिकाणी विकून टाकायचा असतो. कारण या ठिकाणी येऊन काय असतं तर इव्हिनिंग स्टारला हे मार्केट पडतं. मग mostly evening star pattern candlestick pattern कशासाठी यूज केला जातो, तर इंट्राडेसाठी यूज केला जातो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मी टोटल कॅन्डलस्टिक पॅटर्न, इंडिकेटर्स आणि जेवढ्या न्यूज आहेत शेअर मार्केट रिलेटेड हे सगळे कव्हर करणार आहेत. Thank you, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.